खरं तर आपटे हे जे आरोपी आहेत ते आरोपी गेले तर गेले दहा दिवस कुठे होते, त्यांना कुठं कोणाचा आशीर्वाद होता, त्यांना ते काल सरेंडर झाले की त्यांना अटक झाली, हे खरं तर महत्वाचे प्रश्न आहेत. पोलिसांनी या प्रश्नाची उत्तरं आपटेकडनं घेतली पाहिजेत. आज पाच तारीखपर्यंत पोलिसांची जी कस्टडी आहे त्या कस्टडीमध्ये पोलिसांना जर कारवाई करायची असेल तर पोलीस भूमिका घेतील, नाहीतर आपटे ज्याप्रमाणे सरेंडर झाला, ज्या पोलिसांच्या सहकार्यात सरेंडर झाला असं माझं तरी स्वतः व्यक्तिशः मत आहे. आणि त्यामुळे आपटेंना कॉन्ट्रॅक्ट देणारे कोण होते, आपटेंना आपटेंकडनं कमिशन कोणी खाल्लं, आपटेंची आपटेंचा गेल्या पुतळ्याच्या कालावधीमध्ये कोणाकोणाशी संपर्क आला होता, आपटेंच्या पुतळ्या पडल्यानंतर जे सीडीआर तपासली पाहिजे, या सगळ्या गोष्टी पोलिसांनी उघड केल्या पाहिजेत, तरच या आपटेंच्या अटकेला काहीतरी अर्थ निघेल आणि त्यातनं खरे आरोपी या ठिकाणी मिळतील.
सरकारी वकिलांनी सांगितलं अजून काही दिवस पोलीस कोठडी त्यांना आम्ही मागितली होती, या संदर्भात काय म्हणा, कारण पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे.
नाही खरं नाही नाही आपल्याला मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आपटे हा कोणाचा तरी जावई आहे, आपटेला कोणाचा तरी वरदस्त आहे, त्यामुळे आपटे कल्याणमध्ये राहून सुद्धा गेले दहा दिवस मिळत नाही होता. आणि आपल्या ज्याला पोलीस संपूर्ण लुकआउट नोटीस करतायत तो स्वतःच्या घरी पुन्हा येईल काय हा खरं तर प्रश्न आहे. म्हणजे त्यामुळे आपटेला पोलिसांनीच दहा दिवस कोणाच्या तरी वरदस्तामुळे ठेवलं होतं आणि आज त्यांना अटक करण्यात आली. परंतु असं होता कामा नये की पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करताना सगळी माहिती घेतली पाहिजे, कोण बरोबर कोणाकोणाचा कॉन्टॅक्ट होता, कोण कोणी त्याला संपर्कात पहिला आलं होतं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे आणि पोलिसांनी त्यावर कारवाई केली पाहिजे.